हाय फ्रेंड्स, कसे आहेत? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी जान्हवी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही निघालोय आदित्य मोटर ड्रायव्हिंग स्कूलकडे. मी ड्रायव्हिंग स्कूल जॉईन केली आहे आणि आता तीन वाजलेत. त्यांची सेकंड बॅच असते तीन वाजता, त्यासाठी आम्ही निघालोय. हर्षू पण झोपला होता. हा बघा हर्षू, हाय कर पिल्लू, हाय कर, हाय हाय. तो झोपेतच आहे आणि आता मी हे बघा हाय करतोय तो.
पहला नशा पहला खुमार,
गाणं लागलं की त्याचा डान्स सुरू होऊन जातो लगेच.
उड़ता ही फिरूं इन हवाओं में कहीं.
आम्ही आलोय आता ड्रायव्हिंग स्कूलकडे आणि आता जाऊया मध्ये. आता त्यांची बॅच स्टार्ट होते. आरशूला त्याच्या पप्पांकडेच ठेवते येते, कारण की तो मध्ये खूप परेशान करेल आणि सारखं माझ्याकडे यायचं बोलतो. चला उतरू आता. तू पप्पांकडेच आहे आता, हा पप्पांसोबत थांब आता. पिल्लू इकडे बघ ना. हा घेताय तुला, थांब थांब घेताय. त्याला लगेच बाहेर उतरायचं असतं.
मग ऐकलं त्यांना चिडवायला लागले ते.
हस नको का बस.
चाचू हमको भी आता है इधर.
आणि आता क्लास संपलाय आणि मी आता सध्या मेडिकलवरती आली आहे. आणि बघा आरशूची अशी मस्ती सुरू झाली. त्याला उभं नाही राहायचं. चॉकलेट खूप आवडले. थांब मी देते, मी देते, थांब मी देते ना, मी देते. तू नको खाऊ, मी मी देते. तुला खायचंय का? छी आहे छी. दाखव मला, दाखव मला, दाखव.
हर्षू, हर्षू,
त्याला चॉकलेट खायचंय सगळं हाताने. मी देते, मी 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 खाऊ घालते, थांब. मी खाऊ घालते ना तुला, मी खाऊ घालते ना असं. बघू मला दाखव. संपलं
हर्षू.
संपलं चॉकलेट. कुठे गेलो? संपून गेलो. काय करतोय? वरती चढतो, वरती जातो. चॉकलेट दे ना मला. चॉकलेट घेऊन चालला का वरती हर्षू?
काय करतो? मला दे ना चॉकलेट, दे ना मला, दे मला, मला दे, मला दे, दे मला. आई. आम्ही निघालो होतो घरी जायला आणि मध्ये मला हे भाजीपाला दिसला आणि मला कांदे घ्यायचे होते म्हणून कांदे घेण्यासाठी थांबलोय. आणि आरशूला पण बघूया आता इथे काय भेटतंय तो, कारण की सारखं त्याच्याकडेच हात करतोय. काय बलून घेत आहे का त्याला? लाईटचा बलून येतो. आवडला आरशूला. घ्यायचं का? त्याला खूप आवडलाय तो बलून. चला जाऊ दे, जाऊया आता घरी. तर आता घरी आलोय, आता सहा वाजलेत. तर आधी आधी आरशूचं खायचं करून घेते आणि लगेच स्वयंपाक करते. तो पण खूप चिडचिड करतोय, परत मग स्वयंपाक पण करू देणार नाही, काही नाही. काय करतोय आरशू?
बाहेर बघतोय, दही बघतोय.
काय बघतोय? दही बघतोय. काय करतोय आरशू? दही बघतोय, दही बघतोय. काय करायचंय? झोप आली तुला? म्याव. काय करतो? खेळतो का? बॉल खेळतो. झोपी घातले आता, आता स्वयंपाक झाला, आता जेवण करून घेतो पटकन. तर आत्ता माझा स्वयंपाक झाला आणि आरशूला पण मी झोपी घातलं. तर आता जेवण करून घेतो. यांना खूप दिवसापासून थालीपीठ खायचे होते म्हणून आज अक्कांनी थालीपीठ बनवले. झोपला का हो?
हम्म.
मांडीवरती झोपी गेला.
हम्म.
तर चला आता सगळं आज आवरलंय आणि आता आरशू पण झोपलाय, आम्ही पण झोपतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. चलो बाय, गुड नाईट.